हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. 21 जुलै रोजी रविवारी गुरुपौर्णिमा आहे. तर हा दिवस आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त महाराजांची सेवा करायची आहे. तर तसं बघा, आपण म्हणजे महाराजांची सेवा तर करतो, पण त्यांची नित्यसेवा करतच असतो, कारण आपण स्वामी भक्त आहोत. आपल्याला महाराजांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. पण आता गुरुपौर्णिमा आहे आणि हा योग म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी आपल्याला सेवा करणं खूप गरजेचं आहे. आपल्या आयुष्यात खूप दुःख आणि संकट आहेत. खूप दुःखांचा संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो. आपल्याला माहिती आहे, बऱ्याच जणांना मला कमेंट येत असतात म्हणून सांगते मी की बऱ्याच जणांना म्हणजे काही ना काही काही ना काही त्रास असतो. बऱ्याच जणांना म्हणजे डोक्यावर कर्ज असतं किंवा काही जण म्हणजे त्यांच्या अशा काही इच्छा आहेत ज्या पूर्ण होत नाही आहेत किंवा मुलांची चिडचिड, सततचं घरात आजारपण, नवरा बायकोंची भांडणं, म्हणजे एक नाही अनेक समस्या त्यांना आहेत किंवा घरात जो काही पैसा येत आहे तो पुरत नाही किंवा पुरेसा पैसा घरात येत नाही. अशा एक नाही तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी आहेत. त्याच्यावर फक्त एकच उपाय आहे की मी आज जी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे. तुम्ही ही सेवा 11 दिवसांची तुम्हाला ही सेवा करायची आहे. लक्षात ठेवा, गुरुपौर्णिमा म्हणजे दिवाळीपेक्षा सुद्धा मोठा सण आहे.
जे केंद्रात जात असेल त्यांना माहिती असेल की गुरुपौर्णिमेला केंद्रात किंवा मठात म्हणजे दिवाळीपेक्षा सुद्धा मोठ्या आनंदाने हा सण साजरा केला जातो. म्हणजे महाराजांची खूप म्हणजे खूप सेवा केली जाते. तर तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत काय काय सेवा करायची आहे, 11 दिवसांची महाराजांची कशी सेवा करायची आहे मी तुम्हाला ते आज सांगणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि एखाद्याला जर याची गरज असेल, खूप दुःखात संकटात कोणी असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. आपल्याला आपल्या गुरुची, आपल्या महाराजांची सेवा करणं खूप गरजेचं आहे, म्हणून ही सेवा नक्की करा. तर आपल्याला काय करायचं आहे, 11 जुलै ते 21 जुलैपर्यंत तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. 11 जुलै ते 21 जुलै म्हणजे 11 दिवसात तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला 11 दिवसात 11 वेळा तारक मंत्र किंवा 11 माळी जप स्वामी समर्थ महाराजांचा, म्हणजे 108 वेळा म्हणजे एक माळ होते, अशा आपल्याला 11 माळी जप करायचा आहे स्वामींचा. किंवा स्वामी चरित्र सारामृत हा जो काही ग्रंथ आहे यात 21 अध्याय आहेत, ते 21 अध्याय तुम्हाला वाचायचे आहे, म्हणजे त्याचा एक पाठ करायचा आहे. एक पाठ करायला आपल्याला फक्त 1 तास लागतो. आणि तारक मंत्र जो आहे तो 11 वेळा म्हणायला तुम्हाला फक्त अर्धा तास लागणार आहे जास्तीत जास्त. आणि 11 माळी जप करायला तुम्हाला फक्त 20 ते 25 मिनटं लागणार आहेत. आणि जर तुम्हाला माळेवर करणं शक्य नसेल तर तुम्ही 20 मिनटं जप केला तरीही चालेल स्वामींचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या स्पीडने जर तुम्ही केलं तर 20 मिनटं तुम्ही जप केला तरीसुद्धा चालेल, तुमचा 11 माळी जप होईल. असं केलं तरीसुद्धा चालेल. पण बघा, मनापासून आपण म्हणजे सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही करू शकता. स्वामींचा 11 माळी जप करा 11 दिवस, स्वामींचा 11 वेळा तारक मंत्र म्हणा 11 दिवस, किंवा स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करा. आणि तारक मंत्र म्हणत असताना तुम्हाला एका ग्लासात पाणी घ्यायचं आहे. ग्लास तुम्ही कुठलाही घेऊ शकतात, काचेचा घ्या, स्टीलचा घ्या, कुठलाही घेऊ शकता. एका ग्लासात किंवा एका तांब्यात तुम्ही पाणी घेतलं तरीही चालेल. तर ते पाणी तीर्थ म्हणून बनवायचं आहे आणि ते 11 वेळा तारक मंत्र म्हटल्यानंतर त्याच्यावर हात ठेवायचा आहे तुम्हाला पाण्यावर. आणि 11 वेळा म्हटल्यानंतर घरातल्या सगळ्यांना थोडं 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 ते पाणी तुम्हाला प्यायला द्यायचं आहे तीर्थ म्हणून. बघा, स्वामींचं जे तारक मंत्राचं पाणी आहे ते खूप म्हणजे त्याचे खूप दिव्य अनुभव आहेत. म्हणजे तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी जर थोडं थोडं ते पाणी पिलं तर तुमच्या घरातलं जे काही आजारपण असेल किंवा चिडचिडेपणा किंवा नवरा बायकोचे भांडण होत असेल, नवरा तुमचा ऐकत नसेल किंवा बायको तुमचं ऐकत नसेल, तुम्ही करून बघा. तारक मंत्राचं पाणी म्हणजे खूप म्हणजे अमृत आहे आपल्यासाठी. तर तुम्ही करून बघा. 11 वेळा तुम्ही जेव्हा म्हणणार तर त्याचं तीर्थ तुम्ही बनवा आणि घरातल्या सगळ्यांना थोडं थोडं पाजा. तुम्ही बघा काय त्याचे तुम्हाला अनुभव येतात. 11 दिवस तुम्ही सेवा नक्की करा. तुम्हाला जी जी शक्य असेल ती करा, किंवा तुम्हाला सगळं जर शक्य असेल 11 माळी जप, 11 वेळा तारक मंत्र आणि स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ, तुम्हाला जर सगळं शक्य असेल तर तुम्ही सगळं करू शकता. 12 ते 12:30 ही वेळ सोडून दिवसभरात मग तुम्ही कधीही ही सेवा करू शकतात. फक्त संध्याकाळी पण करू शकतात, पण फक्त एवढं लक्षात ठेवा म्हणजे 8 ते 9 पर्यंत ही सेवा करायचा प्रयत्न करा. जर तुम्ही जॉबवरून आल्यानंतर करणार असाल तर जास्त वेळ करू नका, 9 वाजेपर्यंत ही सेवा करून घ्या, जास्त उशीर करू नका. आणि तुम्हाला ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे. आता तुम्ही म्हणणार आम्हाला आमच्या मनात काही इच्छा नाही, आम्हाला फक्त म्हणजे महाराजांची सेवा मनोभावे करायची आहे, आमच्या मनात काही इच्छा नाही, तरीसुद्धा तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा? जर तुमच्या मनात काही इच्छा असेल किंवा तुमच्यावर काही संकट असेल, तुम्हाला महाराजांना सांगायचं असेल तर तुम्हाला 11 तारखेला फक्त पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे, रोज रोज करायचा नाही. तर तुम्हाला महाराजांच्या समोर बसायचं आहे. पहिले मी तुम्हाला सांगते की तुम्हाला आपण स्वामी भक्त आहोत तर आपल्या घरी स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणं खूप गरजेचं आहे.
तर नसेल तर तुम्ही फोटो किंवा मूर्ती काहीतरी घेऊन या. तर तुम्हाला समोर महाराजांना ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर महाराजांना नारळ, खडीसाखर, एखादं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि हे सगळं केल्यानंतर तुम्हाला महाराजांना संकल्प सोडायचा आहे त्यांच्यासमोर बसून. आणि हातात पाणी घ्यायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे किंवा अक्षदा घ्यायच्या आहेत आणि हातात घेऊन तुम्हाला महाराजांना तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. त्यानंतर तुमची इच्छा किंवा तुमच्यावर काय संकट आहे ते तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. आणि हे सगळं सांगितल्यानंतर तुम्हाला सांगायचं आहे की मी ही ही 11 दिवसांची सेवा करणार आहे, तर ही माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या, यात काही अडथळे येऊ देऊ नका. आणि हे करत असताना जर माझ्या हातून काही चूक झाली तर मला माफ करा, असं तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. आणि जर तुमच्या मनात काही इच्छा नसेल, तुम्हाला फक्त महाराजांची सेवा करायची आहे, तर काय करायचं आहे, तर फक्त तुम्हाला महाराजांच्या समोर बसायचं आहे. नारळ, खडी साखर, एखादं फूल अर्पण करा महाराजांना आणि महाराजांना फक्त सांगा की मी 11 दिवसांची ही ही सेवा करणार आहे, मला ही सेवा करायची आहे, तर ही माझ्याकडून तुम्ही करून घ्या, एवढं महाराजांना सांगायचं आहे, बाकी काही नाही. आणि संकल्प कसं असतं की संकल्प का की इच्छेसाठीच करायचा असतो असं नसतं, हे तुम्ही लक्षात घ्या. संकल्प कशासाठी असतो की आपण आता ही सेवा जी आहे ती आपण 11 दिवसांची करणार आहोत किंवा 21 दिवसांची आपण जेव्हा सेवा करतो, आपण कुठलीही म्हणजे सेवा करणार असतो तर आपल्याला महाराजांना ती सांगणं खूप गरजेचं असतं. म्हणून आपल्याला संकल्प करायचा असतो, आपल्याला महाराजांशी एकरूप व्हायचं असतं आणि आपण त्या सेवेला बांधील होतो. नाहीतर मग काय होतं, संकल्प नाही केला तर काय होतं मग की म्हणजे आपण सेवा करायची म्हणून करतो आणि एक दिवस आपण ती सेवा करायला विसरतो. म्हणजे 11 दिवसांची तुम्हाला सेवा करायची आहे, पण मध्ये तुम्ही हे विसरू शकतात की आपण 11 दिवसांची सेवा करणार आहोत. पण ज्या वेळेला आपण संकल्प करतो तर आपल्या लक्षात राहतं की आपल्याला 11 दिवस ही सेवा करायची आहे, एक दिवसही आपण त्यात खंड पाडत नाही. आणि एक गोष्ट महिलांनी लक्षात ठेवा की तुमचे पिरियड वगैरे असतील तर तसं तुम्ही बघून घ्या आणि त्यानंतरच ही सेवा सुरू करा, म्हणजे मध्ये पिरियड येणार नाही हे तुम्ही लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि किंवा मध्ये सूतक विटाळ जर तुमचे आले तर विटाळ तर आपल्याला म्हणजे माहिती असतं, तसं आपण करायचंच नाही, पण सूतक काही सांगू शकत नाही. म्हणजे आपण ही सेवा करायला लागलो आणि मध्ये जर सूतक आलं ते येऊ शकतं, त्याचं आपण काही सांगू शकत नाही. तर सूतक जर मध्ये येणार असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सूतक जर मध्ये आलं तर जेवढ्या दिवसांची सेवा तुमची झाली आहे तेवढे दिवस तुम्ही सोडायचे आहे सूतकची. ते सूतक तुमचं फिटल्यानंतर तुम्हाला पुढे जेवढे दिवस तुमचे झाले त्याच्यानंतरचे तुमचे म्हणजे 11 दिवस तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे, याच्यात खंड पाडायचा नाही. अशा पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करते तुम्ही ही गुरुपौर्णिमेची सेवा नक्की करा आणि बघा, केंद्रात जायचा प्रयत्न करा गुरुपौर्णिमेच्या दिवशी, तुम्हाला जर शक्य असेल तर नक्की जा, पण तुम्ही ही सेवा करायचा प्रयत्न करा. बघा, महाराज दयाळू आहेत, खूप दयाळू आहेत, त्यांची सेवा मनोभावे करणं खूप गरजेचं आहे आणि सेवेला घाबरून जाऊ नका. तुम्हाला मी जी काही सेवा सांगितली तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, त्याचं काही म्हणजे दिवस वगैरे काही नाही, म्हणजे तुम्हाला सकाळीच करायची किंवा दुपारीच करायची असं काही नाही, दिवसभरात कधीही करा, पण एवढं करा, गुरुपौर्णिमेनिमित्त एवढं करायचा तुम्ही प्रयत्न करा. बघा, सेवा आपण कितीही केली तरी ती वाया जात नाही. तुम्ही म्हणजे महाराजांना इच्छा सांगा नका सांगू, पण तुम्ही जेव्हा सेवा करणार तुम्ही अनुभव घ्या याचा, तुम्ही स्वतः आता ही सेवा करा आणि अनुभव घ्या. तुम्ही ही सेवा करणार ना तर तुम्हाला महाराजांजवळ काहीच मागायची गरज नाही. जरी तुम्ही नाही मागितले, सेवा केली तरी महाराजांना सगळं समजत असतं, ते तुमचे दुःख नक्की दूर करतील. तर ही सेवा तुम्ही करायचा प्रयत्न करा, जशी जमेल तशी सेवा करा, पण नक्की करा. तुम्हाला तारक मंत्र जमेल तो करा, किंवा तुम्हाला जर 11 माळी जप करायचा असेल तो पण तुम्ही करू शकतात, किंवा तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायचा तर तो पण तुम्ही करू शकतात, पण सेवा करायचा प्रयत्न करा, नक्की करा. आणि कोण कोण मला एक तुम्ही सांगत चला, म्हणजे तुम्ही जी काही सेवा करतात ती मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की मी ही सेवा करणार आहे किंवा मी ही सुरू केली आहे, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि याचं काही तुम्हाला काही नियम अटी बाकी काही नाही आहेत, अगदी साधी सोपी आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे, तर सेवेला मागे पुढे करू नका, नक्की तुम्ही सेवा करा. आणि कोण कोणी सेवा करणार मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा आवडला मला नक्की सांगा, आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.